नमस्कार सेविकाताईनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण THR जो घरपोच आहार आहे त्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. कारण आपण THR वाटप करत असतो आणि पोषण ट्रॅकरला देखील नोंद करत असतो, तर ती नेमकी कशा प्रकारे नोंदणी करायची ते आपण इथं जाणून घेणार आहोत. कारण THR वाटप करत आहोत, त्यानंतर आपण THR जे डेली ट्रॅकर आहे त्याच्यामध्ये देखील भरत आहोत, परंतु आपण जे महत्त्वाचं आहे अतिशय साठा रजिस्टर, तर त्या साठा रजिस्टरमध्ये बऱ्याच वेळेस आपले नोंदणी होत नाही. तर त्याचा परिणाम आपल्याला इथं जो MPR असतो, जो महिन्याचा MPR असतो, तर त्याच्यामध्ये नक्कीच जाणवलं असेल. कारण आपण बऱ्याच वेळेस MPR बघत असतो महिन्याचा, तर त्याच्यामध्ये आपला THR हा खूप कमी प्रमाणात हा दिसत असतो. तर नियमानुसार जर आपण THR घेत आहोत, वाटप करत आहोत, ऑफलाईन त्याची नोंदणी घेत आहोत, ऑनलाईन देखील त्याची नोंदणी करत आहोत, परंतु ती नेमकी कशा प्रकारे करणार तर ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला डेली ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. बघा, घ्यायचं आहे. डेली ट्रॅकर ओपन करून घेतल्यानंतर तर हे बघा, जे THR आणि SCM म्हटले बघा, SCM, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण THR गरोदर, स्तनदा, 6 महिने 3 वर्षे आणि किशोरी आणि जे तीव्र कमी वजनाचे बालकं आहेत त्यांना देत असतो. तर अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर हे बघा, आपण THR ह्या ठिकाणी वाटप करत असतो. लाभार्थीचा समोर जे THR आहे तर त्यानुसार आपण THR हे वाटप करत असतो. ठीक आहे. तर हा THR वाटप केल्यानंतर आपण त्यांना अशा प्रकारे पूर्ण 4 पॅकेट, त्यानंतर प्रमाणित न करता पुढे जा, त्यानंतर पुढे जा. तर अशा प्रकारे आपलं जे THR आहे तर तो THR आपल्याला आपला अशा प्रकारे यशस्वीरित्या हा पूर्ण भरला जात असतो. तर त्या लाभार्थ्यांना आपण 25 दिवस हा THR दिलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला हे जो THR आहे आपण इथं 100% इथं वाटप दाखवलेलं आहे THR. तर ह्याचा साठा रजिस्टरमध्ये नोंद घेणे आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला बॅक जायचं आहे, पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर आपल्याला हे बघा, ह्या ठिकाणी जे साठा रजिस्टर आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. तर पेज ओपन झाल्यानंतर हा जो साठा आवश्यक आहे पाकीट, तर हा आपल्याला मिळालेला असतो आणि ह्या ठिकाणी आपल्याला जे वितरण केलं आहे तर ती नोंदणी करायची आहे. तर ही नोंदणी करत असताना आपल्याला जे प्लसचे चिन्ह आहे, हे प्लसचे चिन्ह आहे, ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तो पूर्ण साठा हा नोंदवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात इथं माझा जे लाभार्थी आहे, माझे जे लाभार्थी आहे तर त्यांना मी इथं THR हा वाटप करून घेतलेला आहे. परंतु जे माझे उर्वरित लाभार्थी ज्यांना मी आहार दिलेला आहे तर ते आहार मी इथं ॲड करणार आहे. तर आपले जर लाभार्थी राहिले असेल तर कशा प्रकारे ॲड करायचे ते आपण इथं बघणार आहोत. तर हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला प्लसचं चिन्ह आहे, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. तर माझी जी एक नवीन माता होती तर त्या नवीन मातेला मी इथं एका मातेला मी 4 पॅकेट दिलेले आहे. तर मी इथं 4 ह्या ठिकाणी टाकलेले आहे. त्यानंतर मी माझे जे स्तनदा माता होत्या तर त्यांचा आहार मी पूर्ण नोंदवून घेतलेला आहे. जर तुमचे आहार नोंदवणे जर बाकी असेल तर तुम्ही आपले जे लाभार्थी आहे, ठीक आहे, तर आपले लाभार्थी गुणिले 4 आणि जे आलेलं उत्तर आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपली इथं नोंदणी करून घ्यायचं आहे. तर स्तनदा मातेचं मी पूर्ण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर माझे जे लाभार्थी आहे 6 महिने ते 3 वर्ष, तर 6 महिने ते 3 वर्षामध्ये जे नवीन 3 लाभार्थी आलेले आहेत तर त्यांना मी 4 प्रमाणे 12 पॅकेट दिलेले आहे. तर मी इथं 12 पॅकेट टाकते. त्यानंतर आणि किशोरवयीन देखील ज्या नवीन 3 किशोरवयीन मी ह्या महिन्याला नोंदणी केलेली आहे त्यांना देखील मी 4 प्रमाणे 12 पॅकेट दिलेले आहे. अशा प्रकारे मी हे 28 पॅकेटची वाटप केली. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण इथं नोंद करून घ्यायची. तर मी अजून एकदा रिपीट करते बघा, आपले जे लाभार्थी एकूण लाभार्थी म्हणजे आपले जे एकूण गरोदर माता आहे तर ते आपले एकूण गरोदर माता गुणिले आपलं 4 पॅकेट आणि आलेलं उत्तर ह्या ठिकाणी टाकायचे. तर अशा प्रकारे आपल्याला हे नोंदणी करून घ्यायची. नोंदणी करून घेतल्यानंतर आपल्याला इथं तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर कोणत्या तारखेला आपण त्यांना आहार दिलेला आहे, तर मी त्यांना आज आहार दिला आहे, त्याच्यामुळे मी ह्या ठिकाणी 9/12 ही तारीख राहू देते. त्यानंतर ॲड स्टॉक म्हणजे आपल्याला साठा रजिस्टरमध्ये नोंद करायची. तर आपलं जे नोंदणी ती अशा प्रकारे यशस्वीरित्या ही पूर्ण होते आहे. तर अशा प्रकारे नोंद झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपण कोणत्या दिवशी साठा नोंदणी केलेला आहे तर ती तारीख देखील आपली इथं स्क्रीनवर दाखवते बघा. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण THRची नोंदणी व्यवस्थित करायची. म्हणजे THR वाटप केल्यानंतर आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये त्याची नोंदणी करायची. डेली ट्रॅकरमध्ये नोंदणी केल्यानंतर साठा रजिस्टरमध्ये जायचं आहे आणि एकूण एका लाभार्थीला 4 पॅकेटप्रमाणे एकूण आपण किती वाटप केलं त्याचं एकूण साठामध्ये नोंदणी करायची. तर आपल्याला मी जे THR विषयी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, जो साठा रजिस्टर समजवण्याचा प्रयत्न केला आहे, तर तो तुम्हाला नक्कीच समजले असेल अशी आशा करते आणि हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मैत्रिणीपर्यंत शेअर कराल. धन्यवाद.